नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये मी बनवणार आहे थराची चिकन बिर्याणी. तर चला तर मग बघूया काय काय कसं बनवलेलं आहे आणि तुम्हाला दाखवते रेसिपी कशी बनवायची ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की कळवा कसा वाटतो रेसिपीचा ब्लॉग ते. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
राईस मी सेपरेट वाफवून घेतलेला आहे, पूर्ण शिजून घेतलेला आहे. <clears throat> Steam rice बनवतो तसा. त्यामध्ये तेजपत्ता, लवंग, काळे मिरे, दालचिनी सर्व टाकलेलं होतं आणि थोडंसं मीठ आणि इकडे घेतलेलं आहे थोडासा भाजलेला कांदा बारीक चिरून आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे कोशिंबीरही बनवलेली आहे, कांदा, टोमॅटो आणि दही टाकून. आणि इकडे आपले मसाला चिकनही रेडी आहे. तर आपल्याला आता या सर्व साहित्यांचं मिळून थराची चिकन बिर्याणी बनवायची आहे. तर चला मग आता थराची चिकन बिर्या बिर्याणी बनवायला सुरुवात करूया.
तुम्ही पहिला थर आपण चिकनचा घेतलेला आहे. त्यानंतर आपण त्यावर थरावर आपण राईस टाकलेला आहे. आता त्यानंतर आपण राईवर राईसवर तो भाजून घेतलेला कांदा टाकून घेणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे टाकून घ्यायचा आहे कांदा आपल्याला. त्यानंतर आपण आता याच्यावर परत एक लेयर चिकनची बनवणार आहोत आणि त्यानंतर राईस टाकून थोडासा परत असा कांदा टाकून आणि कोथिंबीरीची गार्निशिंग करणार आहोत. चिकन टाकून घेतलेले आहे. आता त्यावर राईस राईस टाकूया परत. आता मी सगळा राईस यामध्ये ॲड करते. व्यवस्थित असा ॲड करून घेते. बघू शकता तुम्ही आपली थराची चिकन बिर्याणी तयार आहे खाण्यासाठी. आणि महत्त्वाचं म्हणजे मी चिकन लोखंडाच्या पॅनमध्ये बनवलेलं, त्यामुळे टेस्ट तर अजूनच भारी आलेली असणार बिर्याणीला. तर कमेंट करून तुम्हीही कळवा कशी वाटली माझी बिर्याणीची रेसिपी. चला तर मग आजचा ब्लॉग इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद. Bye bye.